नमस्कार. बऱ्याच लोकांचा असा गैरसमज आहे की आम्ही चिऱ्यामध्ये घर बांधकाम करायचं आहे तर आम्ही आर सी सी स्ट्रक्चरचा यूज करू शकत नाही. तर काही लोकांचा असा पण गैरसमज आहे की आम्ही लोड बिरिंगमध्ये चिऱ्यामध्ये घर बांधकाम करणार आहे म्हणजे आम्हाला आर सी सी स्ट्रक्चरची गरजच नाही. म्हणजे आर सी सी स्ट्रक्चर तुम्हाला कधी गरज भासू शकत नाही, म्हणजे लोड बिरिंगमध्ये तुम्ही कधी घर बांधू शकता या रिलेटेड तुमचा तुम्हाला हा एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. लोड बिरिंग घर तुम्ही कधी कशा टाईपमध्ये बांधू शकता, त्यामध्ये काही काही कंडिशन ज्या आहेत लोड बिरिंगमध्ये लिमिटेशन या पूर्ण या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेलं आहे. सो हा व्हिडिओ तुम्ही नक्की वॉच करा, तुमचे जे पूर्ण डाऊट आहेत ते पूर्णपणे क्लिअर हो क्लिअर होतीलच. पण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आर सी सी स्ट्रक्चर आणि चिरा बांधकामचे जे काम आहे ते आपण कशा टाईपमध्ये करू शकतो आणि कॉस्टची जी बचत आहे, पैशाची बचत आपण कसं करू शकतो हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आमचे जे मोस्टली जे आम्ही प्रोजेक्ट करतो यामध्ये आम्ही आर सी सी स्ट्रक्चर आणि चिरा बांधकामचाच यूज करतो, कारण हे स्ट्रक्चर आहे हे पूर्णपणे सेफ आहे. पण हे बांधकाम करत असताना थोडं कॉस्ट थोडं जास्त जातं, त्यासाठी चिऱ्याचं काम समजा आता समजा सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी ह्या दोन्ही जिल्ह्यामध्ये तर चिरा अवेलेबल आहे, त्यामुळे तिथे चिऱ्याची कॉस्ट कमी येते. म्हणजे तिथे तुम्ही कशालाही चिरा फाउंडेशन राहायला सर्व कामासाठी चिरा वापरला तर तुम्हाला कॉस्ट काही जास्त जात नाही. पण या उलट जर समजा तुम्ही हे दोन जिल्हे सोडून दुसरीकडे जर तुम्ही काम करायचं म्हटलं तर तुम्हाला चिऱ्याची जी कॉस्टची जी बचत आहे ती करणं गरजेचं असतं. समजा पुणे मुंबईसारख्या ठिकाणी तर कॉस्ट जास्त येते चिरा बांधकाममध्ये. तर यामध्ये आपण काय करू शकतो की समजा तुमचे एक जो प्लॉटचा हे घराचा जो व्ह्यू आहे तो फ्रंट व्ह्यू किंवा साईड व्ह्यू, समजा बॅक साईडचा जो व्ह्यू आहे तो दिसतच नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही वीट बांधकाम करू शकता, त्याला दोन्ही बाजूने प्लॅस्टर करून तुम्ही तिथे बचत करू शकता. त्याचबरोबर समजा ग्राउंड ग्राउंड लेवलचं जे आता समजा ग्राउंडच्या वरचं जे बांधकाम आहे तीन फूट लेवलचं म्हणजे जमीन लेवलच्या वरती, ते तुम्ही दगड बांधकाममध्ये करू शकता प्लिंथ लेवलपर्यंत. जे ब्लॅक स्टोन जो असतो त्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या टाईपचं तुम्ही अशा टाईपमध्ये सुद्धा दगड बांधकाम करू शकता, ते सुद्धा या थीमला चिऱ्याच्या थीमला मस्त प्रॉपर मॅच होतं. आणि हे जर करायचं नसेल तर डायरेक्टली वीट बांधकाम करून प्लॅस्टर पण करू शकता, जेणेकरून तुम्हाला जे डॅम्पनेस वगैरे जो आहे त्याचासुद्धा प्रॉब्लेम येणार नाही. आणि इंटरनल ज्या वॉल आहेत तेथेसुद्धा तुम्ही वीट बांधकामचा किंवा ए ए सी ब्लॉकचा किंवा जर तुमचं बजेट असेल तर तुम्ही चिऱ्यामध्ये सुद्धा काम करू शकता. ते लोकली बांधकाम केलं तरी चालतंय, म्हणजे दोन्ही बाजूला प्लॅस्टर केलं तरी हरकत नाही. कारण का हे तुम्ही का करू शकता, कारण आर सी सी स्ट्रक्चर आहे, हे काय आपलं लोड बिरिंग स्ट्रक्चर नाही. म्हणजे ज्या तुम्ही वॉल बांधणार आहेत त्या चिऱ्यामध्ये बांधा, तुम्ही वीट बांधकाममध्ये बांधा किंवा ए ए सी ब्लॉकमध्ये बांधा किंवा कोणत्याही दुसऱ्या ब्लॉकमध्ये कोणत्याही जर बांधणार असाल तर ह्या वॉल ज्या आहेत ह्या फक्त ॲज अ पार्टिशन वॉल म्हणूनच कन्सिडर होणार आहेत, कारण आपलं आर सी सी स्ट्रक्चर आहे. लोड जो आहे तो पूर्ण आपला कॉलम फुटिंग बीमवर सगळा आपला हा लोड आहे. सो त्यामुळे ह्या वॉलचा काही ह्यामध्ये काही मॅटर होत नाही की तुम्ही कोणत्या टाईपचा पार्टिशन वॉलसाठी मटेरियल वापरताय. तर जे समोरच्या ज्या बाजू आहेत त्या तुम्हाला जर करायच्या असतील तर तिथे तुम्ही चिऱ्याचा यूज करू शकता. तर काही लोकांचा असा पण समज आहे की आम्हाला फक्त टेम्परेचर कमी जाणवावं यासाठीच आम्हाला चिऱ्याचा यूज करायचा आहे, पण आम्ही त्याला प्लॅस्टर करू शकता का? तर तुम्ही त्यासाठी तुम्ही इझिली चिऱ्याचा वापर आहे ते करू शकता. कारण दोन्ही बाजू तुम्हाला जे ते बांधकाम करायचं आहे ते तुम्ही चिऱ्याचं प्लॅस्टर करा. जर समजा तुम्हाला डिझाईनमध्ये, कारण चिरा म्हटल्यानंतर वेगवेगळ्या टाईपचं बांधकाम करू शकता, म्हणजे पेपर जॉईंट वर्क ग्रुप, तर या रिलेटेड आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवू, कारण हा व्हिडिओ खूप लेंदी होईल. तर तुम्ही नॉर्मल जे बांधकाम आहे वीट बांधकाम, तसं तुम्ही चिऱ्याचं बांधकाम करा आणि दोन्ही बाजूने प्लॅस्टर जरी केलं तरी काही हरकत नाही. तुमच्या घरामध्ये आतमध्ये तुम्हाला टेम्परेचर आहे ते कमी जाणवेल, त्यासाठी जर तुम्ही चिऱ्याचा यूज नक्की यूज करू शकता. आणि जे प्लॅस्टर आहे त्या प्लॅस्टरला ग्रीप पण चांगली मिळते वीट बांधकामपेक्षा, कारण का कारण चिऱ्याला छोटे छोटे होल असतात, तर हा एक प्लस पॉईंट आपण म्हणू शकतो. किंवा जर नसेल तर तुम्ही डायरेक्टली वेगवेगळ्या टाईपचं बांधकाम पण करू शकता चिऱ्यामध्ये, म्हणजे समोरचं एखादी वॉल वगैरे जे आहेत ते ॲज अ चिऱ्यामध्ये चिऱ्या टेक्चरमध्ये सुद्धा तशी तुम्ही ठेवू शकता. तर काही लोकांना असा पण प्रश्न पडतो की चिऱ्याचं बांधकाम आणि मध्ये कॉलम बीम वगैरे म्हणजे ते लेंटेल वगैरे ते खराब दिसणार, तर असं काही नाही. तुम्ही जे कॉलम आहेत ते पूर्णपणे हाईड करू शकता. आता मार्केटमध्ये एक इंचाच्या टाईल्स पण आलेल्या आहेत चिऱ्याच्या, त्यासुद्धा तुम्ही यूज करू शकता. किंवा एका चिऱ्यामध्ये दोन भाग करून अशा टाईपचं चिऱ्याचं क्लॅडिंग करू शकता, जेणेकरून जे आर सी सी मेंबर जो कॉलम आहे तो पूर्णपणे हाईड होईल, समोरून बघताना पूर्णपणे चिऱ्याचीच बिल्डिंग तुमची दिसेल. आता राहिला विषय लेंटेल आणि बीमचा, तरी लेंटेल आणि बीमसाठी आपल्याला वेगळी प्रोसेस आहे ती कामाची. त्यामध्ये जो तुमचा चिरा जो येतो, लोडिंग चिरा येतो, त्या चिऱ्यामध्ये माती असते चिऱ्याची, म्हणजे जी खनिची जी माती असते ती माती जर तुम्ही चिऱ्याची ऑर्डर केली असाल किंवा करणार असाल तर त्याची जी माती जी आहे ती तुम्ही साठवून ठेवा, कारण ती तुम्हाला नंतर खूप गरजेची आहे, कारण ती बांधकामासाठी नंतर आपल्याला ती युजफुल ठरणार आहे. ती चिऱ्याची माती, त्याचबरोबर तुमची रेड ऑक्साईड पावडर आणि सिमेंट ह्याचं मिक्सिंग करून ते लेंटेल किंवा बीमचं जे आहे ते चिऱ्यामध्ये टेक्चर करावं लागतं. तर चिरासुद्धा, आणि जर बांधकाम करणार असाल चिऱ्यामध्ये तर ते चांगल्या क्वालिटीचा चिरा तुम्ही यूज करणं फार गरजेचं आहे. तर चिऱ्याची चांगली क्वालिटी आपण कशी आहे आणि कसा चांगल्या क्वालिटीचा चिरा आपण ऑर्डर करू शकतो या रिलेटेड आपण, आणि त्याचे दर कसे ठरतात या रिलेटेड आपण हा सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, हा व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की वॉच करा. तर काही तर चिऱ्यामध्ये काम करत असताना सर्वात महत्त्वाचा एक पॉईंट आहे तो म्हणजे जे तुम्ही आर सी सी डिझाईन त्याचं प्रॉपर होणं गरजेचं आहे, म्हणजे स्टील डिझाईन. कारण कसं आहे की चिऱ्यामध्ये ज्यावेळी तुम्ही बांधकाम करणार त्यावेळी कॉलमचे फुटिंग खुदाई वगैरे ज्यावेळी होते त्यावेळी हार्ड जमीन जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत खुदाई करणं पण फार गरजेचं आहे, कारण लोड वगैरे व्यवस्थित डिस्ट्रीब्यूट होणं पण फार गरजेचं आहे. तर यामध्ये ग्राउंड बीमचे जे स्टील डिझाईन वगैरे जे आहेत ते सुद्धा कस्टमाइज प्रॉपर होणं फार गरजेचं आहे. Directly one time two D design, three D design, direct steel design पूर्ण कंप्लीट असं करून घेऊ नका, स्टेप वाईज स्टील डिझाईन घ्या. त्यासाठी जे अनुभवी सिव्हिल इंजिनियर आहेत त्यांच्या साईट व्हिजिट होणं गरजेचं आहे, म्हणजे फाउंडेशनला साईट व्हिजिट, फाउंडेशनची काय कंडिशन आहे, कोणता खड्डा आहे तो किती फूट खोल गेलेला आहे, तर त्याप्रमाणे बीमचं ग्राउंड बीमचं स्टील डिझाईन कस्टमाइज होणं पण फार गरजेचं आहे. कारण का कारण चिराचं डेड लोड आहे तो जास्त असतो वीट बांधकामपेक्षा. सो त्यामुळे प्रत्यक्ष आणि हे काही ठिकाणी तुम्ही वीट बांधकाम करणार, काही ठिकाणी दगड बांधकाम करणार आणि काही ठिकाणी तुम्ही चिऱ्यामध्ये बांधकाम करणार, तर हे मिक्स स्ट्रक्चर होणार आहे पार्टिशन वॉलप्रमाणे वॉलप्रमाणे. तर त्या पद्धतीने वेगवेगळ्या वॉलचा वेगवेगळा डेड लोड असणार आहे. सो त्यासाठी हे स्टील डिझाईन आहे ते कस्टमाइज करावं लागतं. सो त्यासाठी स्टेप वाईज स्टील डिझाईन जे आहेत तुमच्याकडून तर त्यांच्याकडून घ्या. त्यांच्या ऑन साईट व्हिजिटसुद्धा होणं फार गरजेचं आहे हे काम सुरू असताना. ओके, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.